नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि आज आपण पाहणार आहोत एकदम खास विषय, तो म्हणजे 1 ग्राम सोन्याचे कानातले. त्याचबरोबर आजची सोन्याची ताजी किंमत, बाजारात मिळणारे डिझाईन्स आणि कानातले खरेदी करताना काय काळजी घ्यावी हे सगळं सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सध्या सोन्याची किंमत काय आहे. तर सध्या 22 कॅरेट सोन्याची किंमत सुमारे 9014 प्रति ग्राम, म्हणजेच 1 ग्राम सोन्याचे कानातले घेताना ही बेसिक किंमत तुम्हाला लागेल. पण खरी किंमत केव्हा ठरते? जेव्हा मेकिंग चार्जेस आणि GST आपण त्याच्यात ॲड करतो. म्हणजेच उदाहरणार्थ जर मेकिंग चार्जेस 10% घेत असतील तर सोन्याची बेसिक किंमत 9400 प्लस मेकिंग चार्जेस 901 रुपया असं मिळून 9915 इतकी होईल. त्यावर 3% GST म्हणजेच अंतिम किंमत सुमारे 10,213. ही किंमत ज्वेलरीनुसार थोडीफार बदलू शकते. तर आपला दुसरा मुद्दा आहे डिझाईन्स आणि ट्रेंड. तर मंडळी, हल्ली महिलांना दररोज वापरता येतील अशी सोपी आणि स्टायलिश कानातली हवी असतात. त्यामुळे मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारची 1 ग्रॅम सोन्याची डिझाईन्स येत आहेत. जसं की तुम्ही पाहू शकता, flower design, zircon studs, hoops, mini झुंबर या सगळ्या प्रकारांमध्ये कमी वजनात सुंदर डिझाईन्स मिळते. काही डिझाईन्समध्ये हलक्या स्टोनवर्कसुद्धा असते आणि अशा प्रकारचे जे स्टोनवर्क डिझाईन आहे ती आपल्या लुकला अजूनच उठाव देते. अशा पद्धतीचे कानातलेही जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात असेही तुम्ही वापरू शकता, तेही सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा तो म्हणजे अशा प्रकारचे 1 ग्राम गोल्ड सोन्याचे कानातले खरेदी करताना आपण काय बघावं? तर खरेदी करताना नेहमी BIS hallmark आहे की नाही हे नक्की पाहावं. 22 कॅरेटला 916 असं मार्किंग असतं, तेही नक्की चेक करा. म्हणजेच जे गोल्ड आपण घेतो ते जर 22 कॅरेट सोनं असेल तर त्यावर 916 916 असं मार्किंग असतं. पुन्हा विक्री करायची असल्यास काही दुकानं बायबॅक गॅरंटी देतात, ती घेतल्याने भविष्यात उपयोग होतो. जेथे शक्य असेल तिथे बिल घ्या, कारण बिलशिवाय वॉरंटी मिळत नाही.
त्यानंतर चौथा मुद्दा तो म्हणजे का घ्यावं बाबा 1 ग्राम सोनं? तर 1 ग्राम सोन्याचे दागिने हे बजेट फ्रेंडली असतात. म्हणजे प्रत्येकालाच आता सोन्याचे भाव एवढे गगनाला भिडलेले आहेत, प्रत्येकजणच सोनं खरेदी करू शकत नाही. त्यामुळे जर आपण 1 ग्रॅम गोल्ड घेतलं तर ते आपल्याला बजेट फ्रेंडली पडतं. लग्न समारंभ, सण किंवा गिफ्ट म्हणून देण्यासाठी योग्य पर्याय आहे. त्याचबरोबर वजनाला हलकं, अतिशय सुंदर, नाजूक अशा डिझाईन्स, त्यातही खिशाला परवडणारी किंमत, या सगळ्यांमुळे सध्या 1 ग्रॅम गोल्ड सोनं खूपच लोकप्रिय आणि ट्रेंडिंग आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं 1 ग्राम सोन्याचे कानातले खरेदी करताना काय लक्षात ठेवावं. तुम्हाला यासंबंधी अजूनही काही माहिती हवी असेल तर खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करताना अजिबात हिचकिच करू नका.